बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये पहिल्याच दिवसापासून रील स्टार सूरज चव्हाण प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन करत आहे. त्याची झापूक झुपूक स्टाईल रितेश देशमुखलाही प्रचंड आवडते. सूरजला त्याच्या चाहत्यांचा मोठा पाठिंबा मिळतो आहे. यंदाच्या आठवड्यात नॉमिनेट झाल्याने सूरजने चांगला गेम खेळण्याचा निर्धार केला आहे. त्याचा बिग बॉस मराठीच्या घरातील नवीन व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत सूरज आणि पॅडीदादा गार्डन एरियात एकमेकांशी बोलताना दिसत आहेत. पॅडी सूरजला म्हणतो, पुढच्या वेळेस नॉमिनेशन प्रक्रियेत माझ्याकडून तुझं नाव असेल. त्यावर सूरज म्हणतो, मी घाबरत नाही, तुम्ही कितीही काहीही करा. मग पॅडी त्याला बोलतो, मी काय तुला घाबरतोय होय रे, असं म्हणतो. सूरज त्यावर म्हणतो, मी कोणालाच घाबरत नाही, मी फोडणार आणि फोडणार. त्यानंतर पॅडीबरोबर त्याची मजा सुरू असल्यास दिसत आहे. पॅडीच्या पोटावर हात ठेवतो आणि म्हणतो, तुमच्या पोटाच्या मी चकल्या करेन. त्यावर पॅडी म्हणल्यावर सूरज त्यांना म्हणतो, तुम्ही गप बसा, तोंडावर बोट ठेवायचं आणि एकही शब्द बोलायचा नाही. सूरजने म्हटलं, बुक्की हाणू का, असं म्हटल्यावर पॅडी म्हणतो, तू काहीही करू शकतोस, तू किंग आहेस. दरम्यान यंदाच्या आठवड्यात एकूण 7 सदस्य नॉमिनेट झालेत. नॉमिनेशन प्रक्रियेत घरातील सदस्यांची नावं घनश्याम, सूरज चव्हाण, आर्या जाधव, अभिजित सावंत, अरबाज पटेल आणि निक्की. याचबरोबर धनंजय पवार यांनाही नॉमिनेट केलं आहे. गेल्या आठवड्यात वोटिंग लाईन्स बंद असल्यामुळे कोणताही सदस्य घराबाहेर गेला नाही. पण या आठवड्यात मात्र एका स्पर्धकाचा प्रवास इथे संपणार आहे. तुम्ही कोणाला वोट करणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.